चला तर मग आज आपण बनवणार आहोत गव्हाची पौष्टिक खीर, जी शरीरासाठी एकदम उत्तम असते. त्यासाठी मी दोन खुलपातले गव्हाचं खिरीसाठी जे गहू असतं ते गहू घेतला आहे आणि ते स्वच्छ धुवून त्याला एक तास भिजू घातला आहे मी. हे बघा, मी ह्याला स्वच्छ धुवून म्हणजे ह्यातली घाण जावी म्हणून स्वच्छ धुवून ह्याला एक तास भिजू घातला आहे. एक तासानंतर मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि जे पाणी आता उकळलं आहे त्याच्यामध्ये मी गहू टाकून घेणार आहे. हे गहू टाकून मी कुकर लावून ह्याला मोठ्या गॅसवर सात ते आठ शिट्ट्या आणि लहान गॅसवर एक ते दोन शिट्ट्या असं मी घेणार आहे, जेणेकरून आपलं खीर आहे ना ती छान शिजली पाहिजे. हे बघा, तुम्ही आता बघू शकता ही माझी छान खीर शिजलेली आहे आणि ह्या खिरीमधलं जे पाणी आता शिल्लक राहिलं असेल ते मी साईडला काढून घेतलं आहे, जेणेकरून खीर गट गरगटता यावी. हे बघा, मी पळीच्या साहाय्याने खीर गरगटून घेतली आहे. तुम्ही कशाने घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये अजिबात घेऊ नका, कारण ह्याची चव नाही लागत मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे असंच तुम्ही पळीने घेऊ शकता. हे बघा, मी आता छान गरगटली आहे खीर आणि तुम्ही बघू शकता इथलं इथं जे पूर्ण गहू आहे ते फुटलेलं आहे, म्हणजे आपली खीर एकदम छान शिजलेली आहे आणि मस्त गरगटलेली पण आहे. आता मी ह्याच्यामध्ये गूळ आणि जायफळ आणि इलायची पावडर ॲड करणार आहे, जेणेकरून ह्याची चव छान येईल. गूळ म्हणलं का जायफळ येणारच, जायफळीचा स्वाद एकदम मस्त असतो. आता मी ह्याच्यानुसार चवीनुसार मीठसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता बघा, हे मी छान पूर्णपणे हलवून घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये मी पार्लेजी बिस्किट ॲड करणार आहे. पार्लेजी बिस्किट तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण पार्लेजी बिस्किट आणि खिरा खिरीची चव एकदम उत्तम येते. मी हे पार्लेजी बिस्किट थोडंसं दूध टाकून ह्याचं मिक्सरमध्ये पेस्ट करून मी ह्यामध्ये मिक्स करत आहे. बघा, मिक्स मिक्स करून घेऊन ह्याला अजून छानपैकी हलवून मी थोडंसं ह्याला गरम करून घेणार आहे, जेणेकरून गरम गरम खीर खायला छान लागेल. मी ह्याला थोडंसं एक दोन मिनटंच गरम करायचं, जास्त नाही गरम करायचं, नाहीतर आपली खीर खाली करपून जाईल. हे बघा, मी छान असं गरम करून घेतलं आहे आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा पार्लेजी बिस्किट आणि कमेंट करा की तुमची खीर कशी झाली आहे. हे बघा, यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स काजू बदाम घातले आहे. यामध्ये तुम्ही खोबरंसुद्धा ॲड करू शकता. आता बघा, ही आपली गरम गरम खीर तयार आहे. ह्यावर मी दूध आणि साजूक तूप घालून मस्तपैकी तयार केलेली आहे. तुम्ही अशी खीर एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमची खीर कशी झाली. आणि ही खीर सतत खात जावा आणि आपल्या मुलांना पण देत जावा, कारण ह्या खिरीमध्ये पौष्टिक आहे आणि ही खीर शरीरासाठी ताकदवान असते, त्याच्यामुळे ना ही खीर सतत खावी आणि आपलं शरीर योग्य ठेवावं. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.